चंद्रपूर येथील नायब तहसीलदार यांच्या कार्यालयातून शहरातील अमराई जुनी वस्ती, उडिया वस्ती, कृष्णमूर्ती किराणा ते भीमराव कोकरे यांच्या घरापर्यंत असलेल्या लोकवस्तीतील नागरिकांना अतिक्रमण हटाव कारवाई अंतर्गत नोटीस देण्यात आल्याने नागरिकांमध्ये दहशत पसरल्याने घुग्घूस शहर काँग्रेसच्या वतीने आज दिनांक सव्वीस मे रोजी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली डरो मत जनजागृती पदयात्रा काढण्यात आली. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी परिसरातील नागरिकांची भेटी घेऊन त्यांना समजावून सांगितले की काँग्रेस पक्ष आपल्या पाठीशी आहे, आपल्या घराच्या कौलालाही धक्का लागू देणार नाही. गल्ली ते दिल्ली व जिल्हा न्यायालय ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत आम्ही स्वतः लढा देऊ, मात्र नागरिकांच्या मूलभूत हक्कावर घरावर गदा येऊ देणार नाही अशी ग्वाही दिली.
घुग्घूस शहरातला हा आमचा सर्वात जुना अमराई वार्ड आहे. या ठिकाणी गेले चाळीस ते पन्नास वर्षापासून आमचे नागरिक राहतात. आज चंद्रपूर तहसील कार्यालयाकडून आमच्या नागरिकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहे. त्या नोटिसामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही या जमिनीवर अतिक्रमण करून राहत आहात, सात दिवसांच्या आत तुम्ही हा अतिक्रमण काढावा, अन्यथा तुमच्यावर शासकीय कारवाई करण्यात येईल. मी माझ्या सर्व अमराई वार्डवासियांना सांगू इच्छितो की डरो मत, तुम्हाला भेण्याचं काही कारण नाही. आमच्या वस्तीला कोणीही हात लावू शकत नाही, कुणाचीही ताकद नाही. आज संपूर्ण काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्यासाठी आम्ही गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत लढा देऊ, जिल्हा न्यायालयापासून तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा देऊ, पण नागरिकांच्या घराच्या कवेलूला देखील आम्ही हात लागू देणार नाही. तरी माझी सर्वांना हीच नम्र विनंती आहे की तुम्हाला कुणालाही घाबरण्याची भेण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला नोटीस आले, नोटीस घ्या, तहसील कार्यालयात जाऊन भेट देऊन परत या, मात्र कसलीही चिंता काळजी करण्याची गरज नाही. धन्यवाद.